तर बघा काय माहिती आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सप्टेंबर पेड आणि ऑक्टोबर वेतनकरता निधीचे वितरण करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की वित्त विभाग मार्फत अर्थसंकल्पित प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी यांना वितरित करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षामधील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरता अर्थसंकल्पित करण्यात आलेला व वित्त विभागामार्फत बिम्स प्रणालीवर प्राप्त करण्यात आलेला निधी हा नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्याकरता मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी हा सर्वसाधारण शिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शाळा, अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती उपाययोजना, राज्यात पी एम सी शाळा विकसित करणे, जनजाती क्षेत्र उपाययोजना इत्यादी लेखाशीर्षकाखाली निधीचं वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. सदर निधी वितरित करताना वित्त विभागाचे वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेले जी आर परिपत्रक नियमाचं पालन करणं आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.